आणि सगळे माझे मित्र मैत्रिणी, पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मला आज खूप आनंद होतो आहे की आमचे लाडके रणजित भैया एका खूप मोठ्या पदावर पोचले आणि हे आमच्या सगळ्यांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. वसीम भैया, कासिम भाई हे सगळे आमचे खूप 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 जवळचे मित्र आहेत आणि त्या लोकांचं इथे यथोचित जे काही मान सन्मान त्यांना मिळाला, त्यांच्या कार्याचा जो काही आज हे झालेला आहे, त्याच्यासाठी आम्ही सगळेजण डॉक्टर पूर्ण असोसिएशनतर्फे तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. रणजित भैया, तुमच्या शब्दांना खूप मोठा मान देतो. माझ्याकडे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं OPD हे मी कम्प्लिटली निशुल्क करण्याचं आज घोषित करतो आणि ते ऑलरेडी मला असं वाटत नाही की कोणताही, कारण की सगळेजण माझे खूप जवळचे मित्र आहेत, तर सगळेजणांचा तो काही OPDचा का भाग नसतो, पण तुमच्या शब्दांना पुढे घेऊन कम्प्लिटली फ्री ऑफ कॉस्ट पूर्ण पत्रकार संघातल्या प्रत्येक व्यक्तीचं आणि सदस्यांचं मी OPD he free of cost करण्याचं आज इथे जाहीर करतो. नंबर 2, जे काही ऑपरेशन लागतं, जसं शिंदे सरांनी सांगितलं, आम्ही आमच्याकडे आपल्या हॉस्पिटलला तर डेफिनेटली अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, जे काही आपल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये एकमेव ठिकाणी आपण बायपास सर्जरी करतो, पण ती फ्री ऑफ कॉस्ट होते आपल्याकडे. किडनी स्टोनचे ऑपरेशन्स होतात, हाडाचे ऑपरेशन्स होतात, स्पाईनचे ऑपरेशन्स होतात, कॅन्सरचे ऑपरेशन्स होतात, अगदी हे सगळे फ्री ऑफ कॉस्ट होतं. फक्त एवढंच होतं की खूप त्या गोष्टीबद्दल आम्ही उहापोह केला नाही म्हणून कदाचित लोकांना माहीत नसेल, पण जे काही लोकं येतात माझ्याकडे, VIP लोकं कमी येतात सर, माझ्याकडे येणारा वर्गच एक थोडासा वेगळा आहे आणि I am very happy with them, actually I am very happy with them. माझं एक खूप मोठं उद्दिष्ट आहे की I want people who cannot reach to a metro should get treated at Buldhana, है ना, जे इथून कुठे औरंगाबादला किंवा नागपूरला किंवा पुणे, मुंबई, because I have seen, माझं एक ऑब्झर्वेशन राहिलेलं आहे सर की एखादा व्यक्ती आहे जो अफोर्ड करू शकतो तो डेफिनेटली डॉक्टर संचेतीचं ओपिनियन घेईल अँजिओप्लास्टीबद्दल, पण जाऊन तो दूत हॉस्पिटलला मगरकर सरांकडेच अँजिओप्लास्टी करणार आहे, ही एक रुटीन गोष्ट आहे. बट मग जो व्यक्ती इथून तिथपर्यंत जाण्याची त्याची ऐपतच नाही आहे, ॲम्ब्युलन्सचा 15,000चा खर्च करूच शकत नाही, अशा व्यक्तींसाठी कदाचित संचेती हृदयालयाचं मी एक पाया त्या मानाने केलेला आहे. माझ्या वडिलांनी मला दोन गोष्टी हॉस्पिटल चालू करण्याच्या अगोदर सांगितल्या होत्या की मला एकही व्यक्ती हॉस्पिटलमधून सराफामध्ये, ते सराफामध्ये बसतात, तिथे जोडवे तोडताना दिसायला नाही पाहिजे म्हणून, हे त्यांचे शब्द होते सर. आणि कदाचित आम्ही त्या मार्गावर अजूनही चालतोय. आणि नंबर 2 म्हणजे तुला आणि मला, आम्हाला सगळ्यांना शांतपणे रात्री झोप लागायला पाहिजे, असंच काम व्हायला पाहिजे आपल्या हॉस्पिटलमध्ये, हे त्यांचे शब्द होते सर. तर कदाचित we are taking that forward.
खूप सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह निगेटिव्ह असतात सगळीकडे सर, पण मला असं वाटतं की we all should take positive in everything, है ना सर? जसं पत्रकारितेमध्ये मी वसीम भैया त्या दिवशी आले होते, मी सरांना सांगितलं की there has to be a system of peer review, है ना? I think just एक मुद्दा मांडायचा आहे या जागेवर की सपोज एखादा पत्रकार एखादी बातमी छापण्याचा त्याचा जर विचार असेल कोणी व्यक्तीबद्दल, तर मी त्याच्याशी तेच बोललो की there has to be plus minus आणि सगळ्यांचे दोन्ही पक्षाचे हे घेऊन करायला पाहिजे असं मला वाटतं. जसं आमचे आर्टिकल्स जेव्हा छापल्या जातात एखाद्या जर्नलमध्ये, तर त्याचं पिअर रिव्ह्यू होतं, म्हणजे तुमचे 5 लोक सदस्य असतात, ते विचार करतात त्याच्यावरती की बरोबर आहे की नाही, त्याचे किती एव्हिडन्सेस आहेत याच्याबद्दल, आणि मग त्याच्यावरती काहीतरी ॲक्शन व्हायला पाहिजे. हे जसं इंडियन मेडिकल असोसिएशन आणि रिसर्चमध्ये होतं सर, कदाचित आपल्या सगळ्या गोष्टींमध्ये जेव्हा काही ह्याच्यामध्ये छापायचं असेल तर त्याचं पिअर रिव्ह्यू होतं, तसं कदाचित पत्रकारितेमध्ये पण तसं काही करता आलं तर खूप चांगलं होईल, सो that अजून दर्जेदार बातम्या आणि विथ एव्हिडन्स त्या गोष्टी होतील. आणि जर एखाद्या वेळेस काही दृढपणे तुम्हाला मांडायचं असेल तर ती लायबिलिटी एकट्याची होणार नाही, ती लायबिलिटी अख्ख्या पत्रकार संघाची होईल असं मला वाटतं. I don't know if I am wrong, right, I do not know, but एक पिअर रिव्ह्यूची सिस्टीम कदाचित यायला पाहिजे. हृदयाबद्दल मी सांगू इच्छितो की आज आपण बघतो खूप यंग लोक आजकाल हार्ट अटॅकला आहारी पडतायत सर. खूप सारे लोकांना जिमिंग करताना हे होत आहे. सगळ्यात मोठा भाग हार्ट अटॅकचा सुरुवात होते इथून सर. प्रत्येक हार्ट अटॅक किंवा हृदयाच्या प्रॉब्लेमचा एक बेसलाईन आहे स्ट्रेस. प्रत्येकाला कुठे ना कुठे एक मनामध्ये दडपण, घबराट, डिप्रेशन या सगळ्या गोष्टी आहेत. मी एक छोटंसं वक्तव्य तुम्हाला एक्झाम्पल देऊन संपवतो माझे शब्द, की आपण सपोज चॉकलेट खातो तर चॉकलेटच्या रॅपरला काय करतो सर आपण? सपोज आपण चॉकलेट खाल्ली तर त्या रॅपरला काय करतो सर आपण? हा, फेकून देतो ना. आईस्क्रीम खातो तर त्याचा कोनचा जो रॅपर असतो, कचरा असतो, तो काय करतो सर आपण? तो आपण फेकून देतो, बरोबर आहे. मग एखाद्या व्यक्तीने आपल्याला काही दोन शब्द वाईट बोलले तर तो कचरा आपण काय करतो सर? तो मनामध्ये ठेवतो आपण सर. हा, ही जी भावना आहे की आपण व्यवहारामध्ये जे येणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्याला आपण लगेच फेकून देतो, आपण तो सांभाळून ठेवत नाही, महिनाभरही सांभाळून ठेवत नाही. असं होते का की कचऱ्याचं रॅपर आपण ठेवलं आणि महिन्यानंतर फेकलं, ते लगेच फेकून देतो. मग एखाद्या व्यक्तीचं काही जर आपल्याला चांगलं वाईट काही वाटलं असेल, तो काही बोलून गेला असेल, तर त्याला इथे का ठेवतो आपण? त्या कचऱ्यालाही मला असं वाटतं की लगेच फेकून द्यायला पाहिजे, सो that आपलं कॉन्शियस क्लिअर होतं. इथे चांगलं राहिलं की इकडे सगळं चांगलं राहते सर. माझं काम पडणार नाही कदाचित जर तुम्ही हे सगळं क्लिअर ठेवलं तर. एवढंच बोलून मी आपले दोन शब्द संपवतो. खूप खूप धन्यवाद सर.